नमस्कार. राज्याच्या राजकारणात भरपूरच घडामोडी होताना आपल्याला दिसत आहेत. अजितदादा गेले आणि राजकारणाला मोठी कलाटणी मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. महाराष्ट्राला पहिल्या महिला उपमुख्यमंत्री सुनीताताई यांच्या स्वरूपाने आपल्याला मिळाल्या. परंतु महाराष्ट्राचं राजकारण इतकं धुळीस मिळाल्यासारखं झालं आहे की अजितदादा गेले हे सगळेच विसरून गेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण पाहिलं की सुनेत्रा पवार असतील, या दिल्लीवारी करत आहेत, शपथविधी घेतली. त्यानंतर Sharad Pawar काल दिल्लीला रवाना होत होते. इतक्यातच तो दिल्ली दौरा रद्द करून बारामतीला ते अचानकपणे निघून गेले. supriyasule यांना मंत्रिपद मिळणार अशी शक्यता दर्शवली जात आहे. त्यामुळे कुठेतरी दादा गेल्यानंतर राजकारणाची उलथापालथ होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. दादा गेले, दादांचा अपघात झाला की घातपात झाला याबाबतही कुणाला काहीच पडल्याचं दिसत नाही आहे. Chagan Bhujbal असतील, Sunil Tatkare असतील, Praful Patel असतील, हे सगळे विलिनीकरणाच्या बाबतीतच बोलत आहेत. परंतु एक सच्चा कार्यकर्ता असा कोण दिसत आहे तर तो फक्त Amol mitkari आपल्याला दिसत आहे. आपण पाहिलं की अजितदादा गेले त्या क्षणापासून Amol mitkari हे सारखे काही ना काही ट्विट करत आहेत, काही ना काही पोस्ट करत आहेत आणि त्यांचे मुद्दे मांडलेले आहेत. त्यामुळे कुठेतरी अजितदादांचा घातपात झाला आहे का ह्या शंका आता सगळ्यांमध्ये निर्माण झाल्या आहेत. पहिली त्यांनी एक शंका मांडली होती की विमानात 6 जण होते तर 5च बॉडी कशा मिळाल्या, 6वी बॉडी कुठे गेली, म्हणजे 6वी बॉडी जी गायब झाली ते अजितदादा आहेत का, त्यांचं अपहरण झालं आहे का, अशी शंकासुद्धा त्यांनी आता निर्माण केली आहे. जर का बॉडी जळत असतील तर कागदपत्र जळाले कसे नाही, ही शंकासुद्धा Amol mitkari यांनी व्यक्त केली आहे. आता Amol mitkari यांनी थेट विमान अधिकाऱ्यांकडे विमानाचे CCTV footage हे मागितले आहे. ब्लॅक बॉक्समध्ये नक्की काय घडलेलं रेकॉर्ड झालेलं आहे ते सुद्धा त्यांनी जाहीर करावं अशी आता त्यांनी ठोस मागणीच केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे या राजकारणात हे जे बडे नेते आहेत, Praful Patel असतील, Sunil Tatkare असतील, Chagan Bhujbal असतील, खुद त्यांच्या घरातली sunetapawar, supriyasule किंवा Sharad Pawar असतील, हे सगळे नेते आता सत्तेत सहभागी होण्याच्या मार्गावर आहेत. कशा प्रकारे आपल्याकडे सूत्र येतील या मार्गाकडे, पण कोणालाच दादांचा कसा झाला या बाबतीत जाणून घ्यायची सुद्धा आपल्याला त्यांना जाणून घ्यायचं सुद्धा वाटत नाही आहे. पण Amol mitkari असा कार्यकर्ता आहे जो खरंच भावूक झालेला आहे, खरंच त्याला धक्का बसलेला आहे आणि धक्क्यातून अजून तो सावरलेला नाही आहे. त्यामुळे खरंच असे कार्यकर्ते असणेसुद्धा हे दादांनी एक कमावलेला हिराच आहे किंवा दादांनी घडवलेला त्यांच्या राष्ट्रवादीमधला हा हिराच आहे असं म्हणणं देखील वावगं ठरणार नाही.